तुमच्या भूम परांडा वाशीमध्ये जर युवकांच्या हाताला रोजगार कोणी दिला असेल कारखान्याच्या माध्यमातून तर सावंत साहेबांनी दिलं. तुमच्या भूम परांडा वाशीमध्ये जर कुठल्या शेतकऱ्याचा अकस्मात मृत्यू झाला तर त्याच्या घरी निस्वार्थपणे जर मदत कुणाची जात असेल तर सावंत साहेबांची जाते. दुसरीकडं आमच्या भागात जर कुणी आजारी पडलं, कुणाचा ऍक्सिडेंट झाला, काल परवाचीच गोष्ट आहे, होळीच्या दिवशी तुळजापूरमध्ये दोन लहान मुलांना कलर खेळत असताना ते ऍसिडिक नेचरचं असल्यामुळे त्यांना ते जखमा होऊ लागले म्हणून राणादादांनी एअर अँब्युलन्सनं त्या मुलांना मुंबईला पाठवून त्यांच्यावर उपचार केला. एकीकडे काम करणारी माणसं आहेत आणि एकीकडे भंपकगिरी करणारी माणसं आहेत. आताचा जो उमेदवार आपल्या विरोधातला आहे, ताईंना माहिती आहे, त्या व्यक्तीसाठी पहिलं भाषण मी दोन हजार सहाला केलं होतं. म्हणजे त्यावेळेस जे लेकरू जन्मलं, पहिलं भाषण त्या माणसासाठी केलं, त्यावेळेस जे लेकरू पाहिलं त्या दिवशी जे जन्मलं त्याला यावेळेस मतदानाचा अधिकार आलाय. म्हणजे वीस वर्षापूर्वी राजकारणात आलेला माणूस आज रील्स दाखवताना काय दाखवतो? लग्नात चाललाय, लग्नात जेवायलाय, गप्पा मारत उभा राहिलाय, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या म्हणून सांगतो, बसमध्ये जागा दिली म्हणून सांगतो. वीस वर्षाच्या राजकारणात याचं सगळ्यात प्रभावी काम म्हणजे बसमध्ये जागा दिली. अरे इथं मुख्यमंत्र्यांनी महिलांना बसच फुकट केली, तुझी एका महिलेची अगरबत्ती कुठं लावतो तू? काम तरी सांगताना ढंगाचं सांगा ना तुम्ही. वीस वर्षाचं राजकारणात तुमचं एक काम नाही. एवढंच काय, काल परवा दिवशी ती काहीतरी सावंत साहेबाला म्हणले की जाडकी पत्ती, बरोबर आहे का लटके सर? नगरपालिकेच्या इलेक्शनला आम्ही त्यांच्यासोबत होतो. रात्रभर हा बाबा रात्री अडीच वाजेपर्यंत सावंत साहेबांची मदत कधी येते आणि धाराशिवची नगरपालिकेला आपल्याला कधी मदत मिळेल म्हणून वाट बघत होते. बरोबर आहे सर? जिल्हा परिषदचं इलेक्शन लढले, जेवढे त्यांच्या आधिपत्याखाली जिल्हा परिषदचे गट येत होते सगळ्या उमेदवाराला सावंत साहेबांची मदत झाली म्हणून व्हावी म्हणून हा माणूस वाट बघत बसायचा. एवढंच काय, तुमच्या भागात शिवजल क्रांतीचं काम झालं त्यावेळेस ओम दादा गावागावात फिरून आमच्या भागात बैठका घेऊन सांगायचे की आपल्या गावात नाला सरळीकरण खोलीकरण करायचं असेल तर सांगा, सावंत साहेबाचे विश्वासू घोगरे सर आहेत, आपण त्यांना बोलू आणि सावंत साहेबाकडून एक जेसीबी आणून आपल्या गावातला नाला खोलीकरण सरळीकरण करू. ज्या माणसाला त्याच्याच गावातला नाला जर खोलीकरण सरळीकरण करायला सावंत साहेबाची मदत लागत असेल तर तो माणूस तुमचा काय विकास करणार आहे? याचा विचार आज आपण करायची गरज आहे आपल्याला. सगळे किस्से बनावट, सगळे भाषण बनावट, कुठलं काम करायचं नाही, फक्त एक टॅक्ट आहे.
त्याला कळालं या गावातल्या मुलाचं दोन महिन्यापूर्वी लग्न झालंय आणि तो जर भेटायला आला तर त्याला खुश कसं करतोय ते. मी वीस वर्ष सोबत राहिलोय, मला माहिती आहे. त्याला पीएनं सांगितलं भेटायला आलेल्या पोराचं दोन महिन्यापूर्वी लग्न झालंय, त्याला उगाच म्हणणार गाल वरी आलो तुझं, लग्न मानलं तुला, ही खुश. वाढदिवस माहिती आहे, उगाचच फोन करायचा वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला. पण आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आपला परपंच होणार नाही. या जिल्ह्यात एका मुलाला काम दिलेलं नाही, एका. आणि हे पिंपरी चिंचवडला जाऊन तिथं काम करणाऱ्या पोराचा मेळावा घेतात. काय सांगितलं असेल त्या मेळाव्यात? जिल्ह्यामध्ये काय चांगलं आहे म्हणून सांगायचं झाल्यावर काय सांगायचं की तेरणा ट्रस्ट आपल्याकडं कुणी आजारी पडलं, ऍक्सिडेंट झाला, काय अडचण झाली तर उपचार करते, हेच सांगावं लागलं असेल. आपल्या भूमपरांड्यामध्ये शिवजल क्रांतीचं काम सावंत साहेबांनी केलं, हेच सांगावं लागलं असेल. कुणाचं लिकरू दत्तक घेतलं तर कुणी घेतलं? सावंत साहेबांनीच घेतलं. कुणाला मदत केली तर कुणी केली? राणादादांनीच केली. मग ह्यांनी काय केलं? आज बी वीस वर्षाच्या राजकारणानंतर एखादा पत्रकार जर ओमदादाच्या तोंडाला बूम लावला आणि विचारलं दादा विकास का झाला नाही, तर हेही केला नाही, मग तू कशाला राजकारण करतो? विकास जर सावंत साहेबांनी करायचा आहे, विकास जर राणादादांनी करायचा आहे, तर तू राजकारण कशाला करतो? कमिशन खायला. प्रत्येक कामात कमिशन खाणे, प्रत्येक कामातून पैसा मला कसं मिळेल एवढंच बघण्याचं काम ह्यांचं आहे. की झाड की पत्ती म्हणले, पण आता लटके सरांना माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, नगरपालिकेला मदत सावंत साहेबाची, जिल्हा परिषदला मदत सावंत साहेबाची, कारखान्याची केस होईल तर मदत सावंत साहेबाची, कारखान्याची केस आईवर होईल, माझं घरबार जेलमध्ये जाईल, साहेबाच्या पाया पडले, मदत मागितली, साहेबांनी लेकरू म्हणून मदत केली, त्यावेळेस आपल्याला कळतं की तू ज्याला की झाडकी पत्ती म्हणतो ते सावंत साहेब वटवृक्ष आहेत आणि त्या वटवृक्षाचा गळून पडलेला पाला खाऊन तू मोठा झालेला ओमराजे निंबाळकर आहे. म्हणजे आपली काय अवकात आहे? आपल्या आईवर केस होण्यासाठी ज्या केस होणी म्हणून ज्या माणसानं मदत केली त्या माणसाला किस झाडकी पत्ती म्हणजे का गरज सरो आणि वैद्य मरो असा हा प्राणी आहे. याच्या भाषणाला भुलू नका. एक तरी काम ठासून सांगण्यासारखं आहे का त्याला विचारा. अठरा वर्षाच्या राजकारणात एका तरी विद्यार्थ्याला मदत केली का? कुणाला दवाखान्याला मदत केली का? कुणाचं लेकरू दत्तक घेतलंय का? कुठल्या कार्यकर्त्याला मदत होईल असं कुठलं काम केलंय का विचारा. सगळं सगळं बनावट भाषण. काल ताई त्यांनी सांगितलं मी पाचशे शेतकऱ्यांना वैयक्तिक डीपी दिल्या, पण हे जन सामान्य माणसाला माहित नसतं. एखाद्या शेतकऱ्याने जर डिमांड भरलं तर त्याला डीपी मिळतो का नाही? पण ह्यांची आयडिया काय, ह्याच्या मामाला मिळतं एमएससीबीचं टेंडर, हे त्या इंजिनियरला दाब देऊन ठेवलाय, जर कुणी पैसे भरले तर माझा फोन आल्याशिवाय त्याला डीपी द्यायचा नाही. आणि मग तो आला, ह्यांना भेटला, दादा मी ती डिमांड भरले पण मला डीपी देत नाहीत. मग मामाला सांगायचं फलाण्या गावचा फलाना माणूस माझ्याकडे आला होता, तू जाऊन टेंडर भर आणि त्याचा डीपी बसवून दे. हा धंदाच लोकांना माहित नाही आणि हा सगळा धंदा पोट भरून धंदा आहे. जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या हितासाठी, तुमच्या आमच्या मदतीसाठी काय आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले, सरांना माहिती आहे. आम्ही सावंत साहेबांना पुण्याला भेटायला गेलो होतो ताई. तिथं एक मुलगी आली, दारात उभा राहिली आणि ती दारात उभा राहिल्यानंतर सावंत साहेबांनी मध्ये बोलवून घेतलं. ती बहीण भावंड आली होती. त्यांना विचारलं, बाबा तू का दारात थांबली? ती मुलगी म्हणली, साहेब माझा एमबीबीएस ला नंबर लागलाय पण माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्या आई वडिलांची परिस्थिती नाही. साहेब म्हणले मी ऍडमिशन घेऊन देतो, मी तुझा पूर्ण खर्च करतो. ती मुलगी म्हणली मला फक्त एमबीबीएस चा नंबर लागलेला नाही, माझा परदेशात नंबर लागलाय आणि मला त्याच्यासाठी मदत गोळा करायची चौदा पंधरा लाख रुपये मला लागतात. सावंत साहेबांनी त्या मुलीला सोफावर बसवलं, अनभुले साहेबांना बोलवलं आणि सांगितलं पंधरा लाखाचा त्या पुरीचा चेक तयार करा, लेकरू परदेशात शिकायला चालले. ही दानत असणारी माणसं आपली लोकप्रतिनिधी झाली पाहिजे. सगळं घरात सगळं पोट भरायचं, सगळे पाहुणे रावळे गुत्तेदारी, सगळे पाहुणे रावळे मोठे करायचे आणि त्याचं चिन्ह मशाल नाहीच, त्याचं चिन्ह आहे टेंबा, जो तेरणा कारखान्यावर फिरविला, सभासदाची राखरांगोळी केली, कित्येक शिवसैनिकाची राखरांगोळी केली आणि वरडून सांगतोय मी निष्ठावंत आहे म्हणून. ताई दोन हजार सहाला सभा केली तेव्हा हा माणूस काँग्रेसमध्ये होता. शिवसेनेत कधी आला? ज्या वेळेस तिकीट जाहीर केलं त्यावेळेस शिवसेनेत आला. कैलासदादा शिवसेनेत कधी आले? जिल्हा परिषदचा एक फॉर्म राष्ट्रवादीचा भरला आणि एक शिवसेनेचा. जर राणादादांनी मला तिकीट दिलं तर मी राणादादाचा, राणादादांनी नाही तिकीट दिलं, शिवसेनेनं तिकीट दिलं तर मी शिवसेनेचा, आणि शिवसेनेनं नाही तिकीट दिलं तर मी राणादादाचाच, मी राष्ट्रवादी सोडणार नाही. ही भूमिका होती ताई. कैलास दादाचा प्रवेश, आता तुम्ही इतर प्रवेश शिवसेनेचे बघितले तर कुठेतरी कार्यालयात ती होतात. कैलास दादाचा प्रवेश तहसीलमध्ये झाला. शिवसेनेचा फॉर्म ह्या हातानं आणि प्रवेश त्या हातानं, आणि हे आम्हाला निष्ठा शिकवतात, हे आम्हाला गद्दारी काय शिकवतात. ज्यावेळेस राणादादांना तुळजापूरची उमेदवारी मिळाली त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी एक क्लिप व्हायरल केली होती की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न आहे तुळजापूरवर भगवा फडकवायचा आहे, त्यांना मदत करा. ओमदादांनी मदत केली ताई. म्हणजे नंबर एकचा गद्दार कोण आहे? जर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्नच पूर्ण करू शकत नसेल, उद्धव ठाकरेंनी सांगून ऐकत नसेल तर गद्दार कोण आहे? आणि मग आदित्य ठाकरेंनी त्या दिवशी सांगितले की या जिल्ह्यातला गद्दार काढायचा आहे आणि तो महाराष्ट्रातला पहिला गद्दार म्हणजे ओमराजे आहे, ज्यानं सबंध शिवसैनिकासोबत गद्दारी केली.
शिवसैनिकासोबत गद्दारी केली. बाळासाहेब ठाकरेंचं तुळजापूरवर भगवा फडकवायचं स्वप्न पूर्ण करू शकला नाही. अशा गद्दाराला गाडण्यासाठी आपल्याला आदित्य साहेब ठाकरेंनी सुद्धा त्या दिवशी सांगितले. ह्याच्याबद्दल बोलण्यासारखं काहीच नाही, काहीच नाही. अठरा वर्ष मी सोबत राहिलेलो, काही बोलण्यासारखं नाही. अमित भैया देशमुख आले, तुम्ही क्लिप ऐकली असेल सगळ्यांनी. अमित भैया देशमुख यांचं कौतुक करताना काय म्हणले, मला तर आश्चर्य वाटतंय की ओमराजेच्या मोबाईलमध्ये त्रेसष्ट हजार नंबर आहेत. म्हणजे अमित भैयांनी कौतुक कुणाचं केलं? मोबाईलचं केलं, ओमराजेचं नाही केलं. असला कसला भारी मोबाईल बाबा, त्रेसष्ट हजार नंबर बसतेत. फक्त कंपनीचं नाव सांगायचं विसरून गेले अमित भैया देशमुख. नाहीतर ज्यांचे वडील मुख्यमंत्री राहिलेत, केंद्रात मंत्री राहिलेत, स्वतः मंत्री राहिलेत, असा माणूस एखाद्या उमेदवाराचा प्रचार करायला आल्यानंतर त्याच्या कामाबद्दल बोलतील, त्याच्या प्रलंबित कामाबद्दल बोलतील आणि त्याच्या भविष्यातल्या कामाबद्दल बोलतील. पण जो निकामी आहे त्याच्या मोबाईलचंच कौतुक करावं लागेल की त्याच्यापेक्षा वेगळं काय करणार आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याकडं ग्राउंड लेवलला काम करणारी टीम एकीकडे आहे आणि भंपकगिरी करणारी टीम एकीकडे आहे. आता राहुल भैया सुद्धा नाईलाज म्हणून ह्याचा प्रचार करायलेत. राहुल भैयांना सुद्धा मान्य आहे की हा हायवे झालेला भाजपनं केला, भूमहून त्या हायवेला जाणारा रस्ता भाजपनंच केला, म्हणजे हे मान्य आहे की त्यांना, हे नाकारू शकत नाहीत. आता पाणी येईलय, शिवजल क्रांतीचं काम झालंय, त्यांना कामं मान्य आहेत, पण ना इलाज म्हणून विरोधात प्रचार करायलेत. त्या प्रचाराला न जुमानता या ठिकाणच्या सगळ्या इथं जमलेल्या आणि घराघरात बसून हा आवाज ऐकणाऱ्या माता भगिनींना सुद्धा विनंती आहे की येणाऱ्या सात तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून विकासाला मतदान करा, सर्वसामान्यांच्या गरजेला पडणाऱ्या लोकांना मतदान करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता यानंतर खरोखर खूप दिवसांनी आपल्या मतदारसंघाला एक दूरदृष्टी नेतृत्व आणि.